नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 25 एप्रिल दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो, आपला दिवस सुंदर आणि चांगला जाईल. ठीक आहे, आजचा दिवस आहे वर्ल्ड मलेरिया डे. तर जागतिक मलेरिया दिन आपण साजरा करतो. आजचा दिवस मित्रांनो आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, कालचा प्रश्न होता, भारतातील पहिले पूर्ण डिजिटल साक्षरता राज्य कोणते बनले आहे? तर उत्तर होतं केरळ राज्य डिजिटल साक्षर बनलेले आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्यात, काय मित्रांनो लक्षात ठेवा, अलीकडे कोणत्या राज्यात खोंगजोम दिन युद्ध स्मारक संकुलात साजरा केला जाईल? तर उत्तर आहे मणिपूर राज्यात तो साजरा केला जाणार आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 1891च्या ऐतिहासिक अँग्लो मणिपुरी युद्धात बलिदान देणाऱ्या मणिपूरच्या वीरांच्या शौर्य आणि बलिदानाच्या स्मरणार्थ दरवर्षी 23 एप्रिल रोजी खोंगजोम दिवस साजरा केला जातो आणि तो मणिपूर राज्यात साजरा केला जातो, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, युनेस्कोने अलीकडे किती नवीन जागतिक जिओ पार्कना ग्लोबल जिओ पार्क नेटवर्क असे नाव दिले आहे? किती जागतिक जिओ पार्कना ग्लोबल जिओ पार्क नेटवर्क असे नाव दिले आहे? तर उत्तर जर पाहायला गेलं तर 16 ठिकाणांना जिओ पार्कना ग्लोबल जिओ पार्क नाव दिलेलं आहे. UNESCO global Jio parks UGGPS 10व्या वर्धापन दिनानिमित्त 11 देशातील 16 नवीन साईट GGN मध्ये जोडल्या गेल्या. GGN ही युनेस्कोच्या अंतर्गत स्थापन केलेली एक ना नफा ना तोटा या आंतरराष्ट्रीय संघटना आहे, जी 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 नेटवर्कचं काम करण्याचं कार्य करते. ठीक आहे, ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन आपण तिसरा बघतोय. अलीकडे कोणते राज्य आपल्या 9 व्याघ्र प्रकल्पांच्या आसपास बफर झोन विकसित करेल? ठीक आहे, लक्षात ठेवा, म्हणजे 9 जिथे जास्त भाग आहे तो राज्य मध्य प्रदेश आहे ऑब्व्हियसली, आणि मध्य प्रदेश राज्यच करणार आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके, 9 व्याघ्र प्रकल्पांच्या आसपास बफर झोन विकसित करणार आहे कोण? मध्य प्रदेश करणार आहे. मध्य प्रदेश मंत्रिमंडळाने राज्यातील 9 व्याघ्र प्रकल्पांमध्ये बफर झोन विकसित करण्याच्या योजनेला मंजुरी दिली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके, चौथा प्रश्न, गांधीनगर गुजरात येथे अलीकडे 40 कौशल्य अभ्यासक्रम प्रदान करणारे NSDC PDEU केंद्र कोणी सुरू केले आहे? ठीक आहे, केंद्र कोणी सुरू केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. लक्षात ठेवा, तर जयंत चौधरी यांनी सुरू केलेलं आहे. एक मंत्री आहेत. मुंबई इंटरनॅशनल क्रूज टर्मिनलचे उद्घाटन केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांच्या हस्ते 21 एप्रिल 2025 रोजी झाले. त्यावेळी क्रूज ऑपरेशनला हिरवा झेंडा सुद्धा दाखवला आणि तो कुठून? गांधीनगर गुजरात येथून जयंत चौधरी यांनी दाखवलेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं. दोन्ही पॉईंट खूप महत्वाचे आहेत. एक मुंबई इंटरनॅशनल क्रूज टर्मिनल्स आणि दुसरा काय 40 कौशल्य अभ्यासक्रम प्रदान करणारे NSDC PDU कोणी सुरू केले तर जयंत चौधरीने सुरू केलंय. आणि त्याच्यामध्ये एक अंतर्गत पॉईंट जर पाहिला गेला, मुंबई इंटरनॅशनल क्रूज टर्मिनलचे उद्घाटन केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल 21 एप्रिल रोजी 25 रोजी करण्यात आले आणि क्रूज ऑपरेशनला सुद्धा हिरवा झेंडा दाखवला. आणि त्याच्या अंतर्गत पाहायला गेलं तर कौशल्य अभ्यासक्रम, दोन पॉईंट वेगवेगळे आहेत पण दोन्ही पॉईंट त्या दिवशी घडलेली घटना आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, अलीकडे कोणते शहर जगातील पहिले पूर्णतः नूतनीकरणक्षम ऊर्जेवर चालणारे पहिले शहर असेल? म्हणजे जे काही आहे सगळं सौर ऊर्जेवर, एक ना एक पार्ट सगळा पूर्ण नवीन केलेला आहे आणि संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे शहर आहे. तर ते शहर कोणतं आहे? तर ते शहर अमरावती शहर आहे. आंध्र प्रदेशची राजधानी असलेले अमरावती हे संपूर्णपणे अक्षय ऊर्जावर चालणारे जगातील पहिले शहर बनले. त्यासाठी सौर ऊर्जा, पवन ऊर्जा आणि जल ऊर्जेपासून 2700 मेगावॅट वीज निर्मिती केली जाणार आहे. ठीक आहे, सौर ऊर्जेपासून लक्षात ठेवा, अमरावती हे पहिलं शहर आहे जे संपूर्णपणे नूतनीकरणक्षम ऊर्जेवर चालणारे शहर असणार आहे. ठीक आहे, पुढं सहावा प्रश्न, आसाममधील कोकराझार येथे नुकताच प्रतिष्ठित गुरुदेव कालीचरण ब्रह्म पुरस्कार 2025 कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? बघा, कोकराझार येथे प्रतिष्ठित गुरुदेव कालीचरण ब्रह्म पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलाय असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे अच्युत सामंत यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. KIIT आणि KISS चे दूरदर्शी संस्थापक आचार्य अच्युत सामंत यांना नुकतेच आसाममधील कोकराझार येथे प्रतिष्ठित गुरुदेव कालीचरण ब्रह्म पुरस्कार 25 ने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार गुरुदेव कालीचरण ब्रह्मा ट्रस्टतर्फे शैक्षणिक आणि सामाजिक सक्षमीकरणाच्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. लक्षात ठेवा. ठीक आहे, KIIT आणि KISS दूरदर्शी संस्थापक आचार्य अच्युत सामंत यांना नुकतेच आसाममधील कोकराझार येथे प्रतिष्ठित गुरुदेव कालीचरण ब्रह्म पुरस्कार 25 ने सन्मानित करण्यात आले आहे. ठीक आहे, हा पुरस्कार गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रस्ट तर्फे शैक्षणिक आणि सामाजिक सक्षमीकरण क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. तो कोणाला भेटला? अच्युत सामंत यांना भेटलेला आहे. हे सुद्धा आपल्याला तितकंच माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. सातवा, अलीकडे सुझुकी एरोबिक्स जिम्नॅस्टिक विश्वचषक 25 कुठे होणार आहे? ठीक आहे, असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा, कुठे होणार आहे. ठीक आहे, म्हणजे असे सुद्धा प्रश्न एखादा पेपरला पडू शकतो. तर तो टोकियोमध्ये होणार आहे. टोकियो कुठे आहे? जपानमध्ये आहे. 25 ते 27 एप्रिल दरम्यान होणाऱ्या सुझुकी एरोबिक्स जिम्नॅस्टिक विश्वचषक 25 मध्ये सहभागी होण्यासाठी 6 सदस्यीय भारतीय एरोबिक्स जिम्नॅस्टिक संघ टोकियोला रवाना झाला आहे. 25 ते 27 म्हणजे आजपासून ते सुरू होणार आहे, लक्षात ठेवा. आठवा प्रश्न, अलीकडे 10 लाखापेक्षा जास्त किमतीच्या लक्झरी वस्तूवर किती टक्के TCS लादण्यात आलेला आहे? तर लक्षात ठेवा किती टक्के TCS लागण्यात आलेला आहे, तर 1% TCS लादण्यात आलेला आहे. प्राप्तिकर विभागाने आयकर कायद्याच्या कलम 206 सी अंतर्गत एक नियम लागू केला, ज्यानुसार आता 10 लाख रुपयापेक्षा जास्त किमतीच्या लक्झरी वस्तूंच्या विक्रीवर 1% कलेक्टेड ॲट सोर्स म्हणजे TCS लक्षात ठेवा आकारला जाईल. हा नियम 22 एप्रिल 2025 पासून लागू होईल. उच्च मूल्यांच्या खरेदीचे निरीक्षण करणे आणि कर अनुपालनास प्रोत्साहन देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. 10 लाखापेक्षा जास्त किमतीच्या लक्झरी वस्तूंवरती 1% कर वाढवण्यात आलेला आहे, लादण्यात आलेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न, भारतीय वायुसेनेच्या प्रसिद्ध सूर्यकिरण एरोबॅटिक टीमचा रोमांचक एअर शो नुकताच कुठे आयोजित करण्यात आला? तर तो बिहारमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. बिहारची राजधानी पटना येथे प्रथमच भारतीय वायुसेनेच्या प्रसिद्ध सूर्यकिरण एरोबॅटिक टीमची एक रोमांचक एअर शो झाला. 22 आणि 23 एप्रिल रोजी गंगा नदीच्या काठावर असलेल्या जननायक गंगा पथ येथे आयोजित करण्यात आला होता आणि प्रथमच भारतीय वायुसेनेच्या प्रसिद्ध सूर्यकिरण एरोबॅटिक्स टीमची एक रोमांचक एअर शो झालेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. देशभक्तीच्या भावनाला चालना देणे, वायुसेनेचे सामर्थ्य दाखवणे आणि तरुणांना भारतीय हवाई दलात करिअरसाठी प्रेरित करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. 1857च्या क्रांतीचे नायक बाबू वीर कुंवर सिंग यांना स्वर्गीय अभिवादन करून श्रद्धांजली सुद्धा वाहण्यात आली, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला माहित पाहिजे, लक्षात ठेवा, बिहारची राजधानी पटना येथे प्रथमच भारतीय वायुसेनेच्या प्रसिद्ध सूर्यकिरण एरोबॅटिक टीमची एक रोमांचक एअर शो झाला. ठीक आहे, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे, पहिल्यांदा घडल्या वायुसेनेने केलेला आहे. दहावा प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाने अण्वस्त्र नसलेल्या हायड्रोजन बॉम्बची यशस्वी चाचणी केली? म्हणजे अण्वस्त्र नसलेल्या म्हणजे हायड्रोजन बॉम्बची काय केली त्यांनी पूर्णपणे अशी चाचणी केली, तर ती रशियाने केलेली आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 11वा प्रश्न, भारताचे नवीन केंद्रीय महसूल सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, अरविंद श्रीवास्तव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, अरविंद श्रीवास्तव. 12वा, नुकत्याच संपन्न झालेल्या ISSF world cup 25 मध्ये कोण अव्वल ठरले आहे? अव्वल ठरणारा कुठला देश आहे? तर चीन अव्वल ठरल्या, नंबर 1 ला, लक्षात ठेवा, चीन 1 नंबरला आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकताच गिरिया पूजा कोठे साजरी करण्यात आलेली आहे? गिरिया पूजा त्रिपुरामध्ये साजरी करण्यात आली. एक प्रमुख सणापैकी एक सण आहे. गिरिया पूजा ही एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यात साजरा होणार सण आहे.
हा सण पशुधन आणि संपत्तीचा देव भगवान गिरिया यांना समर्पित आहे, ज्यामध्ये फुले आणि हार घालून पूजा केली जाते. ठीक आहे, ओके. पुढं 14वा प्रश्न, अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी अलीकडे ग्रीन क्रिप्टो करन्सी स्वीकारण्याची घोषणा कोणी केली आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे, तर तो भूतान देशाने केलेली आहे. 15वा प्रश्न मित्र हो लक्षात ठेवा, हे सुद्धा आपल्याला प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. नुकताच जागतिक वसुंधरा दिवस कधी साजरा करण्यात आलेला आहे? तर तो 22 एप्रिल रोजी साजरा करण्यात आलेला आहे. पहिल्यांदा 1970 मध्ये साजरा केला गेला. थीम आमची शक्ती आमचे गृह असा त्याचा थीम आहे आणि बरोबर आज त्याला 55 वर्ष पूर्ण झाले आहेत 2025 मध्ये. ठीक आहे, पुढे कोणत्या राज्य सरकारने अलीकडे पिंक ई रिक्षा योजना सुरू केली आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने सुरू केली आहे. अलीकडे महाराष्ट्र सरकारने महिला सक्षम करण्यासाठी त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू केली आहे. ही योजना अधिकृतपणे 15 नोव्हेंबर रोजी सुरू करण्यात आली. या उपक्रमात कायनेटिक ग्रीन एनर्जी कंपनी राज्य सरकारची भागीदारी आहे. या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्र, नागपूर, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि नाशिक या 8 जिल्ह्यांमध्ये 10,000 ई रिक्षांचे वाटप करण्यात येणार आहे. राज्यातील आर्थिक स्वावलंबन आणि महिलांचे सक्षमीकरण करणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महिलांसाठी पिंक ई रिक्षा सुरू कर 10,000 ई रिक्षांचे वाटप सुद्धा करण्यात आलेले आहे आणि 8 राज्यात 8 जिल्ह्यात सुरू झाली. कुठं? नागपूर, नगर, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती, संभाजीनगर, पुणे आणि नाशिक. ठीक आहे, पुढं 17वा प्रश्न, नुकत्याच 2025च्या World Press Photo of the Year सन्मान कोणाला मिळालेला आहे? ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट खूप खूप महत्वाचा आहे. हा सन्मान कोणाला मिळालेला आहे असा सिंपलचा प्रश्न विचारलाय, लक्षात असू दे आपल्याला. याचं उत्तर आहे मित्रांनो समर अबू इलुफ हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. आणि यांना घोषणा केली आणि 2024चा पाहायला गेला मोहम्मद सालेम यांचा तो फोटो म्हणजे यांचा तो फोटो गेल्या वर्षाचा आहे आणि या वर्षाचा समर अबू लक्षात ठेवा 2025चा World Press Photo of the Year यांना भेटलेला आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 18वा, नुकतेच 2025च्या Laureus World Sportsman of the Year पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? ठीक आहे, कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर आर्मान डुप्लिटिन्स यांना हा घोषित करण्यात आलेला आहे. 2000 मध्ये सुरू करण्यात आलेला लॉरियस वर्ल्ड स्पोर्ट्स अवॉर्ड्स हा जगातील सर्वात प्रतिष्ठित क्रीडा पुरस्कारापैकी एक मानला जातो. 25चा लॉरियस वर्ल्ड स्पोर्ट्समॅन आर्मन डुप्लिटिन्स स्वीडनचा पोल वॉल्टर आहे, लक्षात ठेवा हा, है ना. आर्मंडा डुप्लिटिन्स हा ऑलिम्पिकमध्ये सलग 2 सुवर्ण पदक जिंकणारी पहिली ॲथलेटिक आहे. 2020 टोकियो आणि 24च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पोल वॉल्ट स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकले.
आणि Sports Woman of the Year award Simone Biles यांना मिळाला. लक्षात ठेवा, हा पुरुषांमध्ये भेटलेला आहे, मेलमध्ये लक्षात ठेवा अर्मांडा. आणि फिमेलला कोणाला भेटलाय? सिमोन बायल्सला मिळालेला आहे. म्हणजे उत्तर हे पण बरोबर, दोन्ही बरोबर, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. हा, पुढं पुढं पुढे पुढे सिमोन बायल्सचा हा चौथा Sports Woman of the Year पुरस्कार होता. आणि Laureus World Team of the Year award स्पेनचा real Madrid ही एक स्पॅनिश फुटबॉल क्लबला भेटलाय. पॉईंट क्लिअर करा मित्र, लक्षात ठेवा की लॉरियस वर्ल्ड स्पोर्ट्समॅन हा पुरस्कार कोणाला मिळालाय? अर्मांडा डुप्लिटेन्सला भेटलाय. ओके. आणि Sports Woman of the Year कोणाला भेटलाय? सिमोन बॉयल्सला भेटलाय. म्हणजे दोन्ही उत्तर आपले काय आहेत मित्रांनो? करेक्ट आहेत. आणि पॉईंट काय? Laureus World Team of the Year award कोणाला भेटलाय? स्पेनचा रिअल माद्रिद या स्पॅनिश फुटबॉल टीमला भेटलाय. ठीक आहे. 19 प्रश्न, अलीकडे प्रकाशित झालेल्या ब्रेवेस्ट ऑफ the brave या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर सतीश दुवा या पुस्तकाचे कोण आहेत? लेखक आहेत. 20वा प्रश्न, केंद्रीय पुरातत्व सल्लागार मंडळाची 38वी बैठक नुकतीच कुठे पार पडली आहे? ठीक आहे, 38वी बैठक कुठे पार पडलेली आहे? तर नवी दिल्लीमध्ये पार पडलेली आहे. आणि आजचा प्रश्न, जगातील पहिले 3D printed railway station कोणत्या देशाने बांधले आहे? आपल्याला उत्तर सांगायचं आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू द्या, उत्तर सांगत जा. चीन, जपान, अमेरिका, भारत. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. ओके मित्र हो, आज इथे थांबू आपण. उद्या आपण याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.